कोळी मादळ, कोळी मल्हारे, कोळी टोकरे यात काही शंका नाही आहे. आपल्याला थोडी शिस्त नसते कारण आपण खेकड्या प्रवृत्तीचे आहे, त्याच्यामुळे काही ताण घ्यायचं नाही. फक्त आपल्याला पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचंय. ते आत जातील तर जाऊ द्यायचं, बाहेर येतील तर येऊ द्यायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर वाद करायचा नाहीये, आपल्याला शांत बसायचं. जेवढं आपण शांत बसन तेवढं चांगले. आता जवळपास 1.5 तासापासून आपण इथं थांबलोय. एकदम साहेब बाहेर यायला तयार नाही. यांची महाराष्ट्र शासन एक स्कीम राबवतं, शासन आपल्या दारी आणि शासनाच्या आपण दारी बसलेलो. आता 2 तास झाले जवळपास बसलेलो नाही, 2 तास झालं आपण शासनाच्या दारी बसलेलो आहे. पण हे मस्तीवान शासन आहे, मस्तीवान अधिकारी आहे, यांना आपली पर्वा नाहीये. त्याकरता त्यांचं नाक दाबावंच लागणार आपली इथे बसून. त्याच्याकरता त्यांच्या नाकावर आपल्या इथे बसावंच लागणार आहे. आपल्या आया बहिणी इथं आपण दिवसभर बसून ठेवू, साहेब बी मधातच राहतील, मधातच नाश्ता करतील, मधातच बाथरूम जातील, आपल्याला सुद्धा इथंच बसायचंय. हे बघा, तुम्हाला सांगू इच्छितो, सिल्लोड तालुका असेल, भोकरदन असेल, तिथं एकही रुपया न घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो संविधानिक अधिकार दिलेला आहे, जसं आपण म्हणतो बुद्ध समाजाला 33 रुपयात आणि 500-1000 रुपयात का प्रमाणपत्र मिळतं? फुकट नाही मिळत. निळ्या झेंड्याखाली सर्व हजारोच्या संख्येने येतात. त्याच पार्श्वभूमीवर त्याच पावलावर पाऊल टाकून आपल्याला कोळी समाज असो, आदिवासी तडवी भिल असो, मल्हार कोळी असो, महादेव कोळी असो, टोकरे कोळी असो, सर्वांना एकत्र यायचंय. हे शासन एवढं भामटे, इथले अधिकारी एवढे भामटे, जोपर्यंत 50,000 रुपयाचा बंडल खिशात घालत नाही तोपर्यंत प्रमाणपत्र देत नाही. 50,000चं बंडल दिलं नाही तर 1950चा पुरावा, व्हॅलिडचा पुरावा त्यांच्याकडे राहत नाही. आणि 50,000चं बंडल दिलं तर हे पाकिस्तानला जाता आणि 1950चा पुरावा आपल्यासाठी घेऊन येता. बरोबर आहे ना? 1950चा पुरावा पाकिस्तानहून आणतात ते. हे असले मस्तीवान अधिकारी आहे, यांची मस्ती जिरवायची असेल तर इथेच बसावं लागणार आहे.
त्याच्यासाठी घेतल्याशिवाय राहायचं नाही.
कळालं का? आणि कोणाही आपसा तांगडा करायचा नाही, आपसात चर्चा करायची नाही, पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचंय, हे पहिले लक्षात घ्या.
कसं राहायचं नाही आपण? आणि पोलिसांना बोलू नका, ते आपले संरक्षण आहे, त्यांना बोलू.
एक मिनिट बाबा, पोलीस प्रशासनाला आपल्याला सहकार्य करायचंय. पोलीस प्रशासनाला आपण परवानगी दिली म्हणून आपण इथे बसू शकलो, त्याकरता सहकार्य करावं लागणार. आपसात चर्चा करायची नाही. आपल्याला दिवसभर इथंच बसायचंय. साहेब बी कॅबिन मध्ये दिवसभर बसणार. जर साहेबाला वाटत असेल, काही जर काळजी वाटत असेल तर साहेब बाहेर येतील, आपल्या संग चर्चा करतील, प्रमाणपत्र आपल्याला तात्काळ जर देत असतील तर आपण आंदोलन मागे घेऊ शकतो. नाही तर साहेब रात्री बी मुक्कामाला इथंच आणि आपण पण इथंच आहे. साहेबाला पुन्हा मी सूचना देऊ इच्छितो, जोपर्यंत तुम्ही प्रमाणपत्र देणार नाही तोपर्यंत तुम्ही इथंच मुक्कामाला आहे आणि आम्ही पण इथं आहे. जे होईल ते बघून घेऊ.
आम्ही केसेस अंगावर घ्यायला तयार आहे, जेलमध्ये जायला सुद्धा तयार आहे. आमचं जर का जातीचं दाखलं जर मिळत नसेल, जो संविधानिक अधिकार आहे तो जर मिळत नसेल तर घेऊ द्या ना एक दोन केसेस. तशा एरी भांडणात तर गंज होता. सर्वात जास्त कन्नडला असो, पिशोरला असो. आतापर्यंत कन्नड पोलीस स्टेशन असो, पिशोर पोलीस स्टेशन असो, आदिवासी कोळी समाजावर सगळ्यात जास्त केसेस झालेला आहे. समाजासाठी दोन चार केसेस झाल्या तर काही फरक पडणार नाही. मर्दावानी लढायला तवर आपल्याला अधिकार भेटन, नाही ते भामटे अधिकार असंच आपल्यावर अन्याय करत राहते. आपला इथं
हे भाई, हे रे. ए, यांना दोघांना आणा.
हे बघा, हे दोन मुलं आहे, यांना बोलता येत नाही.
ये ना, ये ना, ये ना, इकडे ये 2 मिनिटं ऐक, कुठे गेला तो? हा, ये.
बोलू नका. हे बघा, चर्चा नका, चर्चा नका.
हो, शांत बसा, थोडं शांत बसा. हो, बोलू बोलू द्या ना, थोडं शांत बसा यार. भाऊ, थांबून.
हे बघा, चर्चा नको. इथं हे दोन जे बांधव आहे हे खातखेडचे आहे. या इथल्या अधिकाऱ्याला सांगू इच्छितो मी, SDM साहेबांना, यांना बोलता येत नाही. याची शैक्षणिक गुणवत्ता ही चांगल्या प्रकारची आहे. इंग्लिश टू इंग्लिश लिहू शकता, वाचून आपल्याला कळवू शकता, पण बोलता येत नाही. पण असल्या प्रकारचा आपल्यावर अन्याय होतो. यांचे प्रस्ताव जवळपास 6 महिन्यापासून यांच्या कार्यालयामध्ये जमा आहे. हे धूळ खाऊ लागले, पण इथला SDM ते फाईल काही बाहेर काढण्यासाठी तयार नाही. कारण का की त्यांना 1 लाखाचा गटोडा नाहीये. दोन प्रमाणपत्र काढायसाठी किती अमाऊंट आहे? 1 लाख रुपये. 1 लाख रुपये जर यांच्याकडे असते ते यांना उद्योगधंदा चालू केला असता गावालागी. कशाला प्रमाणपत्र काढायला झक मारायला प्रमाणपत्र काढायला आले असते? त्याकरता इथून उठायचं नाही. कारण हे जर असं ज्याला बोलता येत नसेल, जो अपंग असेल, यांच्यावर जर का अन्याय करत असेल तर आपल्याला दोन पाय दोन हात आहे. आपण संघर्ष का करायचा नाही? आपण का संघर्ष करायचा नाही? आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील एवढं आंदोलन करू लागले, घटनेत तरतूद नसताना त्यांची मागून घेण्याची, हिसकावून घेण्याची ताकद आहे. आपल्याला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तेव्हा कळतही नव्हतं तेव्हा देऊन टाकले फुकट फुकट दिले. आपण काही त्यांना सांगितलं नाही की आम्हाला आरक्षण द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा विचार केला की हा मागासलेला समाज आहे, गरीब आहे, दलित आहे, आदिवासी आहे, यांना तेव्हा जातीनुसार आपल्याला आरक्षण दिले. पण काही भाडखाऊ लोकांनी, काही राजकारणी लोकांनी भ्रष्टाचाराच्या अभावी पडून आपल्या समाजाला वंचित ठेवण्याचं काम केलेलं आहे.
आता आपण कोणीही जात प्रमाणपत्रापासून वंचित राहता कामा नये. जात प्रमाणपत्राला जेव्हा थंब होईल, जेव्हा इथून जात प्रमाणपत्र विना अट मिळेल, प्रथम प्रवेशनिकावर कोळी मल्हार कोळी महादेव असा उल्लेख आहे, टीसीवर उल्लेख आहे. मग यांना 1950चा पुरावा का लागतो? आणि लागतो तर लेखी द्या ना, मग लेखी का देत नाही? हे जर का 1950चा पुरावा मागित असेल तर यांनी लेखी द्या की आदिवासी कोळी मल्हार कोळी महादेव जमातीला जर जात प्रमाणपत्र हवे असेल तर 1950चा पुरावा द्या, अशी यांनी लेखी द्यायला पाहिजे. त्यांना सांगावं, त्यांनी जर का 1950चा पुरावा लागतो म्हणून असं जर लेखी दिलं तर एका मिनिटात आंदोलन मागे घेतो आणि 2च मिनिटात तुमची नोकरी नाही गेली तर मला सांगा, 10 वाजता आकाश पाडवली. या शासनकर्ता, राज्यकर्ता आणि प्रशासनाच्या बुडात दम नाहीये की 1950चा पुरावा लेखी देऊ शकते म्हणून. 1950चा पुरावा लागत नाही. या दळभद्री राजकारणी लोकांनी आणि शासन चालवणाऱ्या या भ्रष्टाचार अधिकाऱ्यांनी आपल्यावर जाणून बुजून अन्याय करण्याला लावला, जाणून बुजून. कारण का करणं लावला याचे बी कारणीभूत आपण आहे. कारण आतापर्यंत जो प्रमाणपत्र काढायला यायचा तो एकटाच यायचा, दोनच यायचं. अशाच हजारोच्या संख्येने या, तेव्हा या शासनाला आणि प्रशासनाला कळेल की आदिवासी कोळी समाजाची काय ताकद आहे आणि कसे प्रमाणपत्र देत नाही. आपल्याला जोपर्यंत प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत जायचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, कवी महर्षी वाल्मिकी ऋषींचा, भगवान बिरसा मुंडा की, भगवान बिरसा मुंडा की, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा. जय भीम, जय भीम. जातीचे दाखले, जातीचे दाखले विना अट, विना अट, बिना पैशाचे, बिना पैशाचे जातीचे दाखले, जातीचे दाखले बिना पैशाचे, बिना पैशाचे. SDM साहेब, आम्हाला आमची जात द्या, जात द्या. SDM साहेब, आम्हाला आमची जात द्या, जात द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय संविधान, जय संविधान.